नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज तुम्ही हा स्वामी संदेश पाहून दुर्लक्ष करू नका. स्वामी ह्या काही आयुष्यात गोष्टी सांगतात ज्या की तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतात. या गोष्टी सदैव स्मरणात ठेवा, आयुष्य बदलून जाईल. स्वामी म्हणतात, जवळ घ्यायला शिका, तसेच दूर काढायला पण शिका. जे तुमचा मान नसेल तिथून निघून जायला शिका. स्वामी म्हणतात, माणूस कोण आहे? बस फक्त परिस्थितीने बनलेला एक पुतळा आहे. सुखाचा कोणताच निश्चित मार्ग नसतो. प्रत्येक माणसाला स्वतःसाठी त्यांच्या सुखाचा मार्ग बनवायचा असतो. आणि ही गोष्ट ज्याने समजून घेतली किंवा समजा की सुखाने त्यांचा पत्ता लिहून घेतला, तर तुम्हाला ऐकून तर बघा, तुमच्या आयुष्यात जे संकट आहे, तुमच्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत ते संपूर्ण जातील. आज या संदेशावर लक्ष द्या, पूर्ण ऐका, तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. आयुष्यात जेवढे दान कराल तेवढे परत मिळवाल. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी मजा उडवतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवन तुमचं आहे, लोकांचं नाही. लोक काही म्हणतील तर ते तेव्हाच नाचत बसू नका, कारण सदैव स्मरणात ठेवा, कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. आयुष्यात कोणीतरी बिनकामी तुमची तारीफ करत असेल, तुम्हाला मोठेपणा देत असेल तर आता सावध व्हा. बुद्धी सर्वात जवळ आहे. आता तिला चालवून दाखवायचं की ते तसंच ठेवायचं ते आपल्या हातात असते. पण त्यांनी आता आपल्याला बेईमानी करायची की तिचा योग्य वापर करून इमानदार राहायचं हे आपल्याला ठरवायचे असते. पण इमानदारी आयुष्यभर चमकत असते. आपल्याला आर्थिक स्थितीला राज ठेवायची असते, कारण कितीही जवळची व्यक्ती जरी असली तरी कोणालाही कसा तो धोका देईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे सदैव आयुष्यात आपल्या आर्थिक गोष्टी कोणाला सांगू नका. आयुष्यामध्ये सदैव या काही गोष्टी लक्षात ठेवा, खूप जीवन खूप सुखी आणि समाधान राहील. कोणाला सांगू नका. आयुष्यामध्ये सदैव या गोष्टी लक्षात ठेवा. माणूस खूप काम करतो, त्यात यश मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतो, पण तरीही त्याला यश मिळत नसेल तर त्याला वाटते की नशीब खराब आहे, आपल्याकडून काहीही होणार नाही आणि तो नशिबासमोर नतमस्तक होतो. आयुष्यातील आनंदी क्षण कसे उपभोगायचे हे त्याला कळत नाही. जर तुमच्यासोबतही असे काही घडले असेल किंवा तुमच्या मित्राच्या किंवा कुटुंबातील सदस्यासोबत असे घडत असेल तर तुम्ही त्यांना हा संदेश नक्की पाठवा, भाग्यवंत ठराल. नशिबावर भरोसा ठेवणे म्हणजे केवळ भेकडपणा आहे. धाडसी लोकांना नशीब साथ देत असते. आयुष्यात धाडस करायला शिका, कारण धाडसी लोकांसमोर तर देवही नतमस्तक होतो. मनुष्याने आपल्या चरित्राचा आधार घ्यावा, नशिबाचा नव्हे. मनुष्य स्वतःचाच स्वतःच्याच नशिबावर शिल्पकार आहे. दुसऱ्याचे हृदय जिंकून घेणारा नशिबवान समजला जातो, परंतु स्वतःला जिंकू शकतो त्यासारखा नशिबवान दुसरा कोणी नाही. आपल्या नशिबाला योग्य आकार देणे हे मनुष्याच्या शक्तीच्या बाहेरचे नाही. मनुष्य ठरवेल तर तो सर्व काही करू शकतो. आपल्या नशिबाला दोष देतो, पण स्वतःच्या कर्माचे दोष तो कधी जाणून घेत नाही. नशिबात जे आहे ते विधिलिखित कोणीही बदलू शकत नाही.
ते फक्त तुमची मेहनत, तुमची ध्येय गाठण्याची जिद्द आणि तुम्ही केलेले सराव प्रयत्न बदलू शकतात. भाग्य ही एखाद्याची कृपा झाली असा एकही मनुष्य दुनियेत नाही. त्यामुळे नशीबसुद्धा चांगलं असतं. फक्त तुम्ही मेहनत योग्य दिशेला आणि योग्य पद्धतीने केली पाहिजे. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट कदाचित मनासारखी होत नसेल, पण ज्या दिवशी तुमच्या मनासारखी गोष्ट झाली तो दिवस आठवा. त्या दिवसाला विसरू नका. नशीब माझे आहे आणि आम्हाला माहीत आहे आणि आम्ही नक्की जिंकू. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. हातांच्या रेषावर विश्वास ठेवू नका. नशीब त्यांनासुद्धा साथ देते, त्यांना हात नाही. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या कार्यात प्रामाणिक राहा. जी तुम्ही काम करत आहात त्यात तुम्हाला यश नक्की मिळेल. त्यांना सांगा, नशिबाचे एवढा अभिमान बाळगू नका. आम्ही पावसात घरे जळताना पाहिले आहेत. स्वामी बोलतात, येणारे पुढील 2 मिनिटे चुकवू नका. या 2 मिनिटात कान लक्ष ठेवून ऐका. भाग्यवान यांना वेळ आणि समज दोन्ही मिळते. कारण जेव्हा वेळ असतो किंवा समज नाही, आणि जेव्हा समज तेव्हा वेळ नसतो. देवाचा हात तुझ्या डोक्यावर असेल, प्रत्येक समस्येवर उपाय असेल. क्षणभर दुःखाचे घड्याळ ऐकलं असतील, पण प्रत्येक क्षणी आनंदी असेल. माणूस स्वतःच्या नशिबाचा निर्माता आहे. स्वामी सांगतात, पुढे येणारे 2 मिनिटे चुकवू नका. या 2 मिनिटांमध्ये तुमचं आयुष्य बदलून जाण्याची ताकद आहे. नशिबाची चाक फिरत राहिले तर कोणत्या दिवशी नशीब चमकेल कोणाला ठाऊक नसते. त्यामुळे तुमचे प्रयत्न जर चालू असेल तर ते चाक फिरत राहते. नशीबसुद्धा त्यांनाच साथ देते जे नशिबावर काही सोडत नाही, ती फक्त मेहनत करतात. नशीब त्यांना साथ देते. नशिबी कधी सांगू नका. नशिबाला कधीही कसू नका, कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कदाचित कितीतरी वाईट होण्यापासून वाचला आहात. नशिबाबद्दल एकच गोष्ट निश्चित आहे की ती क्षणोक्षणी बदलत राहते. नशीब कायमस्वरूपी काही देत नाही, ते फक्त उधार देते. नशीब सोबत असताना छोटा विचार करू नका. आपण मिळवू शकणाऱ्या सर्वात मोठ्या यशाचा पाठलाग करा, कारण हीच ती वेळ असते जेव्हा ती यश तुम्ही गाठण्याची 90% चान्स राहतात. वार आणि लाटा नेहमीच उत्तम नाविकांनाच साथ देतात. तुम्हाला कोणत्या बाजूने जायचे आहे हे माहीत नसेल तर कोणत्या वारा तुमच्यासोबत जाणार आहे हे माहीत असते. आयुष्यात भाग्य जर असेल तर आपले असायला पाहिजे. भाग्यवान माणसाला जर समुद्र ढकलले तरी तो तोंडात मासा घेऊन बाहेर येईल. पण नशिबात किंवा भाग्याचे असेल ते फक्त एक गोष्ट ठेवा, गोष्टी नशिबात आहेत, त्यात मिळतील असं नाही. त्यासाठी काही कष्टसुद्धा करावे लागतात. कारण जर नशिबात असलेली प्रत्येक गोष्ट मिळाली असती तर आज सर्वच लोक खूप पुढे गेले असते. नशिबाने एक गोष्ट सांगितली आहे की तू त्यांचे जुगतो तुझ्यासाठी कष्ट करतात. माणसाने आपल्या अवगुणांचे खापर फोडण्यापेक्षा नशिबाची निर्माण केलेली भिंत आहे. ब्रह्मदेवाने लिहिले आहे, काही मनुष्य नशिबात आले नाही, त्यांचा अर्थ त्याच्या हातीने सापडला. या जगात सर्व लोक आपले हात दाखवतात, कोणी आपल्या कुंडल्या दाखवतात, पण स्वामी सांगतात या कुंडल्या दाखवून, या हात दाखवून तुमचं काही होणार नाही. तुम्ही फक्त माझे नामस्मरण करा, माझे नाव घ्या, मी तुमचं आयुष्य बदलून टाकेन. नशीब ज्यांच्यावर प्रेम करतं त्याला मूर्ख बनवते आणि जो मूर्ख व्यक्ती त्या नशिबावर प्रेम करतो त्याला येडे बनवते. देणाऱ्याच्या दारात सगळे भिकारी होतात. काहींना चिमूटभर काहींना अख्ख्या थाळी मिळते. ज्यांचे त्याचे आपले स्वतःचे नशीब असते.
नशिबाचा वर्षावर बसले किंवा नशीब म्हणजे थोडा वेळ घेणे किंवा नशीब आहे, ते नशिबात आहे ते मिळणारच असा विचार करून काम सोडणे किंवा काम करणे कमी करणे असे केल्याने आयुष्य बरबादीच्या मार्गी लागत असते. परिश्रम ही नशिबाची जननी आहे. आयुष्यात सदैव एक गोष्ट लक्षात ठेवा, नशीब कधीही बदलू शकते आणि तेव्हा जेव्हा नशीब बदलेल तेव्हा त्यांच्यासोबत आपला त्यांच्यासोबत आयुष्यही बदलू शकतं. त्यामुळे आयुष्यात सत्कर्म करणं वाढवा, आयुष्यात पुन्हा कमवा, कारण पुण्य कमवाल तर तुमच्या नशिबाची शक्ती प्रबळ होते आणि कदाचित ज्या गोष्टी तुमच्या नशिबात सुद्धा नसतील त्याही तुम्हाला मिळतात. बाळ, तू हा संदेश ऐकत आहेस आणि आतापर्यंत खूप दूरपर्यंत आला आहेस, तर तुझ्या मेहनतीसाठी, या जिद्दीसाठी आता तुला आम्ही एक मंत्र सांगत आहोत. तर 3 वेळा तुझं भाग्य बदलेल, तुला आयुष्य तुला एक आगळा चमत्कार जाणवेल. रोज सकाळी उठल्यावर या मंत्राचा जप तू कर, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही हा मंत्र म्हणाल तर तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थिती नक्कीच खराब होणार नाही. तुमच्या आयुष्यात कोणत्याच गळतीची त्या अर्धची समस्या येणार नाही. तुमचं आयुष्य खूप सुधरून जाईल. तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर या संदेशाला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.